हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी lifestyle, fitness, beauty, makeup, skin care अशा बऱ्याच साऱ्या सब्जेक्टवर व्हिडिओ हे घेऊन येत असते. जर तुम्हालाही यामध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांनी सुंदर आणि स्मार्ट दिसण्यासाठी कोणत्या प्रकारचे ड्रेस वेअर करावे किंवा कुठल्या पॅटर्नचे, कुठल्या कलर्सचे ड्रेस त्यांनी वेअर करावे हेच आपण बघणार आहोत. तर अशा काही ड्रेसेसच्या टिप्स आहेत त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमचंही वय हे जास्त असेल आणि तुम्हीही कन्फ्यूज असाल की आपल्याला कुठल्या प्रकारचा ड्रेस हा सुंदर आणि स्टायलिश दिसेल, तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण 25 ते 35 वयामध्ये कोणत्याही पॅटर्नचे, कुठल्याही डिझाईनचे ड्रेस वेअर केले तरीही आपला लुक हा सुंदरच दिसतो आणि क्लासी दिसतो. बट जसे जसे आपले वय हे वाढत जाते तसा तसा आपला लुक हा चेंज होत जातो. तर बऱ्याच लेडीजचा असा प्रॉब्लेम असतो की जसं जसं वय वाढत गेल्यानंतर त्यांचा लुक चेंज झाल्यानंतर त्यांचं कन्फ्युजन असतं की आपण कशा प्रकारचे ड्रेस हे निवडावे किंवा कशा प्रकारचे ड्रेस हे आपण वेअर करावे. त्यामुळे बऱ्याच लेडीजचा गोंधळ उडून जातो. तर काही महिलांचे वय वाढलेले असले तरीही त्या अगदी फिट असतात. बट काहींचं काय होतं, डिलेव्हरी नंतर किंवा लग्नानंतर त्यांची तब्येत ही मेंटेन राहत नाही आणि त्यांचे पोट हे पुढे आलेले असते. त्यामुळे त्यांचं कन्फ्युजन होतं की आपण कुठल्या प्रकारचे ड्रेस वेअर केले की जेणेकरून आपलं पोट हे हाईड होईल आणि आपल्याला एक सुंदर आणि स्लिम लुक मिळेल. जास्त वयाच्या स्त्रियांनी हलक्या फॅब्रिकचे किंवा टाईट कपडे घालणं हे नेहमी अवॉइड करावं. काय होतं की टाईट कपडे वेअर केल्यामुळे तुमचा लुक हा अतिशय खराब दिसतो. त्यामुळे शक्यतो हलक्या फॅब्रिकचे आणि टाईट कपडे घालणं हे तुम्ही अवॉइड करा. Dressses निवडताना तुम्ही Kurti विथ प्लाझो सेट हे निवडा आणि त्यासोबतच high neck, full sleeves, 3/4 sleeves किंवा बोट नेक असे ड्रेस तुम्ही निवडा, अशा कुर्तीज तुम्ही निवडा आणि हे तुम्ही वेअर करा. याने काय होईल की तुमचा लुक खूपच सुंदर आणि सगळ्यांमध्ये उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि यामध्ये तुमचं वयही जास्त दिसून येणार नाही. हे हाय नेक, बोट नेक आणि हे प्लाझो सेट जे असतात ते प्रत्येक एज ग्रुपला सूट होतात आणि प्रत्येक एज ग्रुप मधल्या लेडीज यामध्ये खुलून दिसतात. सोबतच रेअर फॅब्रिक मध्ये तुम्हाला अगदी कम्फर्टेबल वाटेल. म्हणजेच काय तर कॉटन, खादी, लिनन अशा प्रकारचं फॅब्रिक तुम्ही निवडा. याने तुमचा लुक स्टायलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर जर तुम्हाला ब्राईट कलरचे Dressses हे आवडत असतील तर तुम्ही काय करा, ते ड्रेस अगदी मिनिमम वर्क मध्ये निवडा. आणि जर तुम्हाला हेवी वर्कचे ड्रेस हे आवडत असतील तर त्यामध्ये तुम्ही फेंट कलर, पेस्टल कलर अशा प्रकारचे कलर हे तुम्ही निवडू शकता.
याने काय होतं की तुमचा लुक हा सुंदर, स्टायलिश आणि ब्युटिफुल नक्कीच दिसतो आणि त्यासोबतच तुमचा ओव्हरऑल पर्सनॅलिटी ही यंग दिसण्यासाठी मदत होते. त्यामुळे शक्यतो तुम्ही Dressses निवडताना पेस्टल कलर किंवा फेंट कलरचे आणि मिनिमम वर्कचे Dressses हे निवडा. त्यासोबतच लॉंग फ्लेअर Kurti देखील तुम्ही वेअर करू शकता. लॉंग फ्लेअर कुर्तीमध्ये काय होतं की तुमचं जर पोट असेल तर ते नक्कीच हाईड होण्यासाठी मदत होते. लॉंग फ्लेअर कुर्तीमध्ये आजकाल मार्केटमध्ये बरेच सारे पॅटर्न्स आणि कलर हे अवेलेबल आहेत. म्हणजेच काय तर अनारकली Kurti, umbrella Kurti, Alia cut Kurti अशा बऱ्याच साऱ्या कुर्तीज ह्या मार्केटमध्ये आजकाल अवेलेबल आहे. आता ह्या Kurti जर तुम्ही वेअर केल्या तर काय होईल, त्यामध्ये जर तुमची तब्येत ही जास्त असेल तर तीही हाईड होईल, त्यासोबतच तुमचं पोट असेल तर तेही हाईड होण्यासाठी मदत होईल आणि तुमचा लुक हा ब्युटिफुल दिसेल. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही पॅन्ट सोबत म्हणजे बॉटम सोबत जी Kurti वेअर करता ती शॉर्ट न घालता तुम्ही लॉंग Kurti वेअर करा. त्याने काय होईल की तुमचा लुक हा अधिक सोबर आणि सुंदर स्टायलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. आता डेली वेअर मध्ये जर तुम्ही ड्रेस यूज करत असाल तर डेली वेअरसाठी तुम्ही इक्कत प्रिंटचे ड्रेस हे निवडा. त्याने तुमचा लुक हा मॉडर्न, क्लासी आणि स्टायलिश नक्कीच दिसेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही हाय वेटच्या असाल, तुम्ही प्लस साईज असाल तर तुम्ही स्लीवलेस ड्रेस हे घालणं अवॉइड करा. तर स्लीवलेस ड्रेसने काय होतं की तुमचे आर्म्स असतात ते ऑलरेडी जाड असतात. आता तुम्ही जर हाय वेटच्या असाल तर तुमचे दंड हे ऑब्विसली जाडच असणार. तर तुम्ही जर स्लीवलेस ड्रेस हे वेअर केले तर काय होईल, त्यामध्ये तुमचं फॅट हे जास्त व्हिजिबल होईल आणि त्यामध्ये तुम्ही आणखीनच जाड दिसाल. त्यामुळे शक्यतो तुम्ही ड्रेस निवडताना 3/4 किंवा फुल स्लीव्हजचेच ड्रेस निवडा, त्याने तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. आता जर तुम्ही मॉडर्न असाल, फिट असाल तर तुम्ही ट्रॅडिशनल वेअर पासनं तर वेस्टर्न वेअर पर्यंत तुम्हाला जसे पाहिजे तसे ड्रेस हे वेअर करू शकता. लेडीजचा प्रॉब्लेम हा असतो की त्या फिट नसतात किंवा प्लस साईज असतात, त्यामुळे त्यांचं ड्रेस निवडताना कन्फ्युजन होतं. मी आजच्या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितल्या आहे. जर तुम्ही ही जास्त वयाच्या असाल किंवा प्लस साईज असाल तर अजिबात काळजी करू नका. ह्या टिप्स फॉलो करा आणि ह्या टिप्सनुसार तुम्ही तुमचे ड्रेस हे निवडा. तुमचा लुक हा नक्की स्टायलिश, सुंदर आणि मॉडर्न दिसण्यासाठी मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.